लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराचा सर्वाधिक फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. बांगलादेशातील अराजकतेनंतर या देशासह भारतानं आपल्या सीमा सील केलेल्या आहे. बांगलादेशमध्ये भारताकडून होत असलेली शेतमालाची आयात आणि भारतातून बांगलादेशकडे होत असलेली शेतमालाची निर्यात थांबवण्यात आली आहे. बांगलादेश भारताकडून जवळपास 75% शेतमाल आयात करत असल्यानं या घडामोडीनं दोनही देशाचं नुकसान होत आहे. नाशिकमधून दररोज 60 ते 80 ट्रक कांदा बांगलादेशला रवाना होतो. एका ट्रकमध्ये जवळपास 30 टन कांदा भरला जातो. मात्र कांद्याची वाहतूक थांबली असल्याचं कांदा निर्यातदारांनी सांगितलंय. मागील आठवड्यात बांगलादेशकडे रवाना झालेले कांद्याचे शेकडो ट्रक हे भारत बांगलादेश सीमेवर अडकून पडलेले आहेत. हा कांदा कमी भावात कोलकात्यातच विकण्याची आफत आता ओढावू शकते. नाशिक जिल्ह्यातून द्राक्ष आणि कांद्याची मोठ्या प्रमाणात बांगलादेशात निर्यात केली जाते. सध्या द्राक्षाचा हंगाम जरी नसला तरी कांद्याची निर्यात सुरू आहे. गेल्या 30 ते 35 दिवसांपासून कांदा कमी झाल्यानं निर्यात काहीशी घटली असली तरी देखील रोजच बांगलादेशच्या दिशेनं कांदा भरून ट्रक रवाना होत असल्याचं निर्यातदारांनी म्हटलंय. साधारणपणे वर्षभर कमी अधिक प्रमाणात नाशिकचा कांदा हा बांगलादेशला जात असतो. तिकडील कांद्याचा सीझन संपल्यानं भारतासह चीनच्या कांद्याची बांगलादेशनं बाजारपेठ व्यापलेली होती. मात्र बांगलादेशातील अराजकतेचा फटका दोनही देशातील कांदा बाजारपेठेला बसलाय. बांगलादेश भारताकडून बटाटे वगळता तांदूळ, गहू, आटा, डाळी, बेसन, फळे, विशिष्ट प्रजातीचे मासे, भाजीपाला, कांदा आणि इतर शेतमाल तसेच खाद्यान्न आयात करते. भारतातून बांगलादेशात होणारी निर्यात किमान 75% इतकी आहे. सोमवारी दुपारी 4 वाजेपर्यंत भारतातून बांगलादेशात होणारी या शेतमालाची निर्यात सुरू होती. सोमवारी सायंकाळी सीमा सील करण्यात आल्यानं ही निर्यात थांबलेली आहे. त्यात कांद्याची सर्वाधिक निर्यात थांबली, त्यामुळे रोजचं कोट्यवधीचे व्यवहार हे थांबलेले आहेत. सीमेवर अडकून पडलेले कांदा आणि इतर शेतमालाचे ट्रक अजून 4 ते 5 दिवस सीमा खुली होण्याची प्रतीक्षा करतील. मात्र सध्या 4 दिवसांनी सीमा खुली होईल अशी कोणतीच परिस्थिती नसल्यानं मुख्य निर्यातदारांनी सांगितलेलं आहे.
बांगलादेशामध्ये जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं तिथली सगळी अंतर्गत व्यवस्था ठप्प झालेली आहे आणि भारताबरोबरचं दळणवळण थांबलेलं आहे. त्याचा फटका आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. कांदा घेऊन जाणारे ट्रक सीमेवर थांबलेले आहेत.
तेव्हा केंद्र सरकारनं हस्तक्षेप करून आता जे काही काळजीवाहू सरकार बांगलादेशमध्ये आहे त्यांच्याशी चर्चा करून हा भारतीय शेतकऱ्यांचा आणि विशेषतः नाशिकच्या शेतकऱ्यांचा जो कांदा बांगलादेशमध्ये जातो तो रस्त्यात थांबलेला आहे, तो सुरळीत जावा यासाठी प्रयत्न करावा अशी मी शासनाला विनंती करतो. आजच मी पंतप्रधानांना त्या संदर्भातलं एक पत्रही लिहिलेलं आहे आणि शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून हा कांद्याचा प्रश्न सोडवावा अशी आमची शेतकऱ्यांची इच्छा आहे.
त्यामुळे कांद्यासह इतर शेतीमाल कमी भावात सीमेवरील गावांमध्ये किंवा कोलकात्यात विक्री केला जाऊ शकतो. मात्र यामुळे बांगलादेशच्या नागरिकांना या जीवनावश्यक वस्तू न मिळाल्यानं तेथे महागाईचा आगडोंब उसळून सर्वसामान्यांचं जीवन अधिक महाग होण्याची शक्यता आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.